किती वेळ झाला हा? ही माणसं अजून कामाला नाही, काय नाही. एवढं काय कामाला हा हलगर्जीपणा करतात का? अय माणसांनो, हा, या की लवकर. हा, तुम्हाला काय कामाचे काय शोधबीत आहे का नाही? हा.
आलो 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 मालक.
आलो म्हणजे किती वाजले?
आलो आलो.
12 वाजला तरी तुम्ही अजून काम सुरू करा ना.
नाही नाही, आता लगेच बिल करतो, थोडा टाइमच झाला.
हे हा, टाइम झाला. बरं, आता हे तुकडे इकडे टाकून देतो आम्ही.
काय? हा, तुकडं एका साईडला टाका.
बरं बरं बरं.
कामाच्या टायमाला नुसतं आहे ना माग माग आणि पगाराला पुढं पुढं आहे तुम्ही.
हा. नाही नाही हो.
हा?
आजच थोडा टाइम झाला जरा, काय आहे,
टाइम किती? एक ठीक आहे बाबा, 15-20 मिनिटं टाइम असेल ना तर मान्य आहे ना. का 12 वाजेपर्यंत कामावर यायचं नाही?
मागे का नाही. सकाळपासून जरा काय आहे, हात पायला दुखू राहिले.
आणि बरं का, दोन गाड्या येणार आहेत, ह्या विटा सगळ्या भरून टाकायच्या गाडीत.
हा. बरं बरं, दोन गाड्या आहे ना?
हा,
चाल. हा हा.
उचला पटापटा.
जाऊ द्या.
हायला दोघात एक पाटी भरायला लागते.
हा, काय दोघ बरोबर आम्ही भरतो. मग काय, मी इकडे परस्पर इकडे टाकेल.
अशी जर कामं केली तर संध्याकाळपर्यंत हे तुकडं उचलून होणार नाही तुम्हाला.
अहो, लगेच होतील आता दुपारपर्यंत. हे बा.
एका तासात गाडी येते, समजलं का?
हा, एका तासात येऊ द्या, तेवढे आम्ही भरतो.
हायला, मला तर असं वाटायला लागलं तुम्हाला कामाला ठेवण्यापेक्षा दुसरे एखादं ठेवलं असतं जोडपं ते परवडलं असतं मला.
नाही हो नाही, आम्ही पहा किती जोरात काम करतो. कधी कामात हे आहे का? हे बा.
उचला पटापटा.
तुम्ही कणी दम मारी बर का मालक, थोडा दम काढी द्या. आम्ही आता कणी माझी थोडी तब्येत कणकण करू राहिली आज.
हा, लगेच कामाला चार इटा नाही उचललं की लगेच तब्येतीला कणकणी आली तुमच्या.
हं? हो, सकाळपासून जरा काय आहे.
मालक, माझं पण आहे ना आज.
उचला लवकर.
अरे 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 अरे. शांता.
काय हो?
नाही नाही, चक्कर येऊ राहिले मला चक्कर.
चक्कर?
हम्म.
बापरे, थांबा थांबा थांबा, पटकन. खाली बसा, खाली बसा.
काय झालं?
अहो, यांना चक्कर येऊ राहिली का बरं?
अय, चक्कर येते का?
हा हा.
हा,
पाणी नाही का हो मालक इकडं?
हम्म.
आता पाणी घरात असेल, त्याला पाणी आणून पाच, मी गोळ्या घेऊन येतो लवकर.
हा हा, पाणी चला तिकडं नेते त्यांना पाणी. चला बरं, घरात पाणी देते तुम्हाला. हळूहळू चला, हळूहळू चला.
चालेल. आणि उभंच राहा ना मला, लय जाम झालं.
अशा अचानक कस काय चक्कर आले?
काय समजा ना डोकं, मी म्हणत होतो सकाळीच निघायचं नव्हतं मला कामावर.
हा हा, मग तब्येत बरी नव्हती तर यायचं नव्हतं.
हम्म. हा ना.
हा,
काय करती, म्हणलं जाईल बुवा रेटून.
घरीच आराम करायचा. काय सर तो पडले झडले म्हणजे काय करायचं?
आता काय नाही. हम्म. चला आता काही नाही मग.
बसा इकडं बसा.
हा. अरे देवा.
बसा, तुम्हाला पाणी देते मी.
हा हा, दे दे पाणी.
हं. पिलं का पाणी?
हा, पाणी पिलो.
हा हा.
थोडं पडावं वाटत आता.
हा, घ्या पडून, मी जाऊ का भट्टीवर?
तू भट्टीवर तू गेल्यावर मला आहे ना, इकडे थोडे थांब आता, तर मालक येऊ थोर.
हा. हा हा.
मालक आला का मग जाय थोडे बैस आता. हे बा.
बसू का गाडीवर?
हा, बैस इथं.
हं.
आणि त्या उशाला नाही काही.
हा.
आणि तू माती दे मला.
काय?
माती दे थोडस मला, उशाशिवाय झोप नाही नाही येत.
उशाशिवाय झोप नाही येत?
नाही ना.
बाया, आता येलो तर उशाला काही नाही हो.
नाही नाही, मांडी दे तू, ऐक माझ.
ते असं थोडस असं हात ठेवून टाका ना.
नाही ना, हात आहे ना, हात हात लावला ते त्रास होतो हाताला.
हाताला त्रास होतो का?
हा, मग त्याच्याकरता उशाला लागत असतं मला.
हा हा हा.
तू ये इडी अशी.
हा.
इडी अशी उस असलं का मला बरं वाटेल. मग मला जेव्हा थोर मालक आता येतील काय, गाडीवर गेले ना मालक.
हा हा, गोळी घेऊन येतील ना आता.
हा हा, मग इड बैसाची.
हा हा.
हा. आता तुझा खरंच स्वभाव एक नंबर आहे हो.
हा.
अरे, तो सारखी मला बायको पाहिजे होती रे.
हम्म.
हा.
हा ना.
काय करती? हा, या इकडे थोडं डोकं दाबीती का?
डोकं?
हा ना, इथं लय दुखू राहिलं इथं.
हा हा. ते हा.
नाही नाही, इथं दुखू राहिलं लय.
हा हा.
हा.
बरं, दाबीते दाबीते.
अरे हा ना, एकदम गोड हात आहे बरं का तुझ्या.
हा.
लय गोड हात वाटला मला, लय बरं वाटायला लागलं. पण हे जरा हे इथं का नाही असा उजेड येऊ राहिला डोळ्यावर माझ्या.
हा हा.
माझे डोळे काय लागते नाही त्या उजाडाला.
हा हा.
हं.
हा का?
तेवढा दरवाजा घे घे लोटून.
ते येतील ना आता मालक.
कोण येऊ दे ना मग आता, ते आता मला ते आराम करायचं जमणारच नाही ना.
हा हा.
आत्ताशी थोडं थोडं बरं वाटायला लागलं, तू दाबलं डोकं ते.
हा ना.
हा हा, एकदम गोड वाटायला लागलं.
हा. हं.
हे दरवाजा घे लावून आता. हं.
बरं बरं, हा.
चाल.
चालतं.
हं. लवकर ये दरवाजाला.
झोपा मग आता तुम्ही.
हा.
हा, आता. हं.
गोळ्या घेऊन आलोय, कामगाराला गोळी दिली पाहिजे. हा, तिथं तर कोण काय दिसेना, कुठे गेले? अय शांताबाई, अय कांगणे, ही पाटी तर इथं अशीच ठेवली का काय भरले? हा, मगाचीच पाटी आहे इथं, उचलले नाही काय नाही. हायला त्या रूमला पण दरवाजा लावलेला आहे. काय करतात तिकडं? चला, जाऊन तर बघू. त्याची तब्येत चांगली असली म्हणजे टेन्शन नाही. हा हा, इकडेच आहेत वाटतं. हा. दरवाजा का लावलाय? हा. अय.
हम्म. हम्म. हम्म.
काय?
ते
हम्म.
याला चक्कर थांबूच नाही राहिले ना.
हम्म.
मालक आले, मालक आले.
मला
हा.
लय चक्कर येते का?
लय चक्कर येऊ राहिली.
चक्कर लई येऊ राहिले.
हा का?
हम्म.
अरे वा.
त्यांना बसवानाच.
हम्म.
बसव ना का?
हा.
हम्म.
उभा राहा बघ, मला बघू दे.
उभंच राहत नाही मला.
नाही, तू उभा राहा पहिला.
ते म्हणे त्यांना उभं राहायला ताकदच नाही अशी.
नाही ना. नाही हो मला.
हा, मी औषध घेऊन आलोय ना.
हो मला उभं नाही राहत.
हा. हा का? नाही, तू पडतो बिडतो का काय मला बघायचंय ना.
हा.
उठ उठ.
औषध घ्या, उठा.
उठ. उठ लवकर. हा, उभा राहा तू.
मला तुम्ही उठवलं पण आता उभं राहत आलं पाहिजे.
हा.
जर चक्कर येऊन पडलो मग?
पडला तर मी आहे त्या दवाखान्यात खर्च करायला, भिऊ नको तू.
असं का?
हा, उभा राहा तू.
हळूहळू राहतो उभं. शांत रे हात माझा.
हा.
नाही नाही, तू स्वतः उभा राहा, तू नको धरू.
नाही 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 नाही. राहू दे, धर दे, धर दे. हात हात माणूस असलं का?
हा, धर. नाही, धर, उठ. हा, उठ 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 बरं.
हा. देवा.
हा, उभा राहा, उभा.
देवा.
पडू नको, उभा राहा.
उभं राहा.
हा, पडला तर मी नेतो दवाखान्यात. हा, ताट उभा राहा, ताट. असा कुबड्यागत नको उभा राहा, ताट उभा राहा. हा का?
हे बघ, चक्कर येऊ राहिले बा.
चक्कर येऊ राहिली का?
हम्म.
हा, याला चांगला उभा राहिलास की पण तू.
उभं राहिलं म्हणजे उभं राहावानाच मला असं अजिबात असं.
हा. हा का?
हा.
अरे वा, अरे वा.
थोडा गोळ्या घेऊन आरामच करावा लागेल.
आराम करावा लागेल का? बरं, चल चल, तुला डॉक्टरकडे घेऊन जातो, चल.
कपडे घालतो ना.
कपडे कशाला घालतो? असाच नेतो ना तुला.
तिकडे डॉक्टर म्हणतील कसं झाले का कामावर.
हा, मग त्याला काय होत आहे का?
बरं चला, जाऊ डॉक्टर.
हा, नाही, डॉक्टरकडेच जायचंय, चल ना तू.
चक्कर गेले का? चक्कर गेले का?
चक्कर गेली का?
चक्कर घ्या येऊ राहिले थोडे थोडे.
हा का?
हं.
मी बघत होतो तेच, तुला नक्की चक्कर येते का काय? हा.
नाही नाही, थोडे थोडे येऊ राहिले अजून.
हा का?
पण आता थोडंसं बाहेर हवा आल्यामुळं बरं वाटायला लागलं.
हा हा, हवेत आलं बरं लागल वाटायला लागलं का?
हां, चाल शांत चाल माझ्या बरोबर. हां.
तू इकडे इकडे. तू आहे ना, त्या सगळ्या विटा उचल. ती पाटी तशीच मागाची भरलेली ठेवली ना, जा बरं. नाही, एक पहिली.
बरं ते तिला घेऊ द्या ना ती संग धरायला करायला.
नाही नाही, तिला कशाला? काय नाही, मी आहे ना इथं.
आहे का?
तीच कशाला पाहिजे?
बरं चाल.
हा, ए, तू नाही पहिली विटा उचलते सगळ्या.
तिकडे काय बघतो? सरळ चाल की. आय, लय नजर पण चांगली तिकडे जाते. आता तर चांगलं चालायला लागलास तू.
नाही नाही
हा.
जाऊन येऊ इतक्यात. नाही नाही, आत्ता मला बरं थोडं बरं वाटलं बाहेर आल्यामुळं.
चक्कर गेली का तुझी?
थोडी चक्कर कमी पडली याच्या थोडे थोडे.
हा का?
हं.
थोडे थोडे येते. बरं, चल दवाखान्यात चल.
चाल मालक, तुम्ही बरं झालं दवाखान्यात घेतलं.
हा. हा, चल.